Welcome, Aaswad A Good Taste आपले खूप खूप स्वागत आहे. आज नवीन रेसिपी घेऊन आलेले आहे. मस्त अशा टम्म फुगलेल्या, तासोन तास टम्म राहणाऱ्या पुऱ्या आणि प्लस मस्त अशी गडद दाण्याचं कूट न घालता मस्त अशी बटाट्याची भाजी. तर वेळ न घालवता मस्त अशा भाजीला आणि पुरीला सुरुवात करूया. आता दोन बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. प्रथम मी त्याची साल काढून घेते. मस्त असं आपल्याला बेत बनवायचा आहे. बटाट्याचे बटाटे सोलून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे बटाटे बारीक करून घ्यायचे आहेत. मी अशा प्रकारे बारीक करून घेत आहे. अशा प्रकारे मी बारीक करून घेतलेला आहे. जास्त पात बारीकही केलेलं नाही आणि जास्त मोठाडही नाही, मध्यम असं सारण केलेलं आहे. एक टमाटा घ्यायचा आहे. मस्त असं आपल्याला मोठाडच कट करायचं आहे, कारण आपल्याला मिक्सरमधून बारीक अशी पेस्ट करायची आहे. तर सरासरी मी चार माणसाची भाजी करत आहे, त्यामुळे मी एक टमाटा घेतलेला आहे. आणि जर दोन व्यक्तीची भाजी करायची असेल तर तुम्ही अर्धा टमाटा यूज करू शकता. टमाटर कट केलेलं घालायचं आहे आपल्याला. ओल्या हो खोबऱ्याचे काप घालत आहे. लसण पाकळ्या घालायच्या आहेत दहा पंधरा. अर्धा इंच आले घालायचे आहेत. आता एकंदर आपल्याला ही बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. कोथिंबीर ताजी यूज करायची आहे. आता बारीक पेस्ट करून घेते. मस्त अशी फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तर चला मग आता आपण फोडणीची तयारी करूया. ठेवलेली आहे कढईत. आता आपल्याला तेल ओतायचं आहे. तेल आपल्याला मोजकसच घालणार आहे मी. पाहू शकता अगदी थोडंसं तेल घातलं आहे. कढईतलं तेल गरम झालेलं आहे. प्रथम आपल्याला थोडीशी मोहरी घालायची आहे, अगदी थोडीशी घालायची आहे. आणि मोहरी तडतड झाल्यानंतरच आपल्याला जिरे घालायचे आहे. जर तुम्ही गडबड करचाल तर व्यवस्थित आपली मोहरी तळली जाणार नाही. तर मोहरी तडतड झालेली आहे. आता मी थोडीशी जिरे घालत आहे. आणि जिरे तडतड झाल्यानंतर आपल्याला जिरे मोहरी तडतड झालेली आहे. आता तेजपत्ता घालायचा आहे. तेजपत्ता तडतड झाल्यानंतर तेजपत्ता तडतड झाल्यानंतर दोन लवंगी मिरची घालायची आहे. तसंच अर्धा इंच दालचिनी घालायची आहे आणि अगदी दोनच आपल्याला लवंग घालायचे आहेत. खडे मसाले घालून झालेले आहेत आणि नंतर कढीपत्ता घालायचा आहे. आणि लो गॅसवर आपल्याला परतून लो गॅसवर मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता हे परतून झालेलं आहे तर आपल्याला मिक्सरमधलं पूर्ण सारण ह्याच्यामध्ये घालायचं आहे. अशा प्रकारे हलवत हलवत आपल्याला हे सारण तळून घ्यायचं आहे. आता मी टोपणाचंही लागलेलं सारण काढून घेत आहे. मस्त असं सारण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला कांदा घालायचा आहे. तुम्ही म्हणसाल कांदा का शेवटी घातला, तर कांदा आपल्याला मस्त असा तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तळून घ्यायचा आहे कांदा, एकत्र करून घ्यायचा आहे. पूर्ण सारण आपल्याला हलवत हलवत एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला घरी बनवलेला काळा मसाला, दोन धने पावडर, गरम मसाला, हळद, मीठ हे आपल्याला घालून घ्यायचे आहे आणि मस्त असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी लो गॅसवर परतत आहे मी, जास्त गडबड करायची नाही. कांदा मी खूप बारीक चिरून घेतलेला आहे कारण ह्या सारणसोबत व्यवस्थित तळला जाईल त्यासाठी. आता आपण बटाटा बारीक केलेलं अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. पाहू शकता अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला एकदम व्यवस्थित मी रेसिपी दाखवत आहे, अजिबात गडबड करायची नाही आणि अगदी लो गॅसवर हे प्रोसेस करून घ्यायचे आहे. मस्त असं काळ्या सूरमध्ये बटाट्याची भाजी होते. तुम्ही ह्या ठिकाणी अशाच कंडिशनमध्ये काढून सुकीही खाऊ शकता, ज्या ज्याला सुकी बटाट्याची भाजी आवडते त्याने. पाहू शकता अशा प्रकारे मस्त अशी आपली सुकी बटाट्याची भाजी झालेली आहे. पण आता आपल्याला सुकी भाजी खायची नाही तर थोडंसं आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आपल्याला कोमट पाणीच घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात मी काही सारण राहिलं होतं त्यामुळं मी कोमट पाणी घातलं आहे आणि मस्त आता भाजी आपल्याला एकत्र करून घ्यायची आहे पाण्याची मिक्स अशी. पाहू शकता अशा प्रकारे मिक्स अशी घट्ट भाजी आपल्याला करायची आहे. पहा शेंगदाण्याचं दाण्याचं कूट घा न घालताही आपली मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. आता अशाच कंडिशनमध्ये आपल्याला कमीत कमी पाच मिनटं शिजू द्यायचे आहे, जेणेकरून पूर्ण आपलं मसाला एकत्र होईल. थोडंसं आणखी मी पाणी घालत आहे, पण मी पाणी मी गरमच घातलेलं आहे, जास्त गरम घातलं नाही तर मी कोमट घातलेलं आहे. तर अशा कंडिशनमध्ये आपल्याला हे सारण मस्त असं दोन ते तीन मिनटं शिजू द्यायचं आहे.
दोन मिनिटं आहे त्या कंडिशनमध्ये ठेवायचं आहे आपल्याला. प्लेट झाकून ठेवायची आहे. अशा प्रकारे पाच मिनिटं झाले आहेत. पाहू शकता मस्त असं ग्रेव्ही मस्त भाजी झालेली आहे. आता आपण थोडीशी कट केलेली, अगदी बारीक कट केलेली कोथिंबीर घालायची आहे आणि ह्याच ठिकाणी आपण गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर तुम्हाला मी दाखवते ही भाजी कशी झाली आहे.
मम्मी, तू आता काय करायलीस?
अरे आयुष, मी आता पुरी बटाट्याची भाजीचा आज बेत आहे ना, तर मी पुरीसाठी मस्त असं ग्रेव्ही मिक्स बटाट्याची भाजी केलेली आहे. पाहू शकतोस किती सुंदर झालेली आहे.
हा, खरंच छान झाले.
तर आयुषला तर आवडली, तुम्हाला कशी वाटली ती मला सांगा. प्लेट घेतलेली आहे. आता त्या प्लेटमध्ये मी गव्हाचं पीठ प्रथम चाळून घेत आहे. अशा प्रकारे गव्हाचं पीठ रोजच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ झालेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून झालेलं आहे. आता बेसन पीठ पाहू शकता, अगदी पोहे खायच्या चमच्याने मी चार चमचे घेतलेले आहेत. पीठ केव्हाही चाळून घ्यायचं आहे. आता मी सुजीची चाळणी घेतलेली आहे. अगदी अर्धे वाटे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, ती चाळून घ्यायचं आहे आपल्याला. पहा, चाळून घेतलेला आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे, थोडंसं तेल घालायचं आहे. आता हे पीठ आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. मस्त असं एकत्र करायचं आहे. आणि आता मी पीठ मळून घेते. पीठ मळते वेळेस अगदी थोडं थोडं मोजकं पाणी घालायचं आहे, कारण पीठ हा आपल्याला चपातीसारखं तिंबायचं नाही, तर थोडंसं घट्ट तिंबायचं आहे. जेवढं तुम्ही घट्ट तिंबचाल तेवढी मस्त पुरी होईल. म्हणजे शक्यतो जास्त घट्टही तिंबायचं नाही. म्हणजे एकंदर तुम्हाला सांगण्याचं तात्पर्य की घट्टही तिंबायचं नाही आणि पातळही तिंबायचं नाही. अगदी मीडियम आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही रवा बेसन पीठ घातल्यानंतर आपली पुरी एकदम खुसखुशीत आणि मस्त होते आणि कडकही राहते. तर अशा प्रकारे अगदी थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते प्रथम. तर तुम्ही पीठ पाहता चाल, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, मस्त असं आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर चला मग आता आपल्याला रेस्ट न करता पुऱ्या लाटायला सुरुवात करायची आहे. मस्त अशी आपली बटाट्याची भाजी थंड झालेली आहे. पहा किती मस्त रश्शे आलेले आहे, कलर आलेले आहे, भन्नाट अशी चव झालेली आहे. तर आता आपण पुऱ्या लाटून घेऊया. त्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठच यूज करायचं आहे, दुसरं पीठ यूज करायचं नाही. अगदी रोजच्या चाळणीनंच मी चाळून घेत आहे. अगदी आपल्याला अशा प्रकारे गोळा करायचा आहे पहा. आणि अशा अशा थोडेसे मीडियम साईजचे गोळे करायचे आहेत.
अशा प्रकारचे आता मी लाटते. असा घ्यायचा आहे आणि पोळीपाटावर अशा प्रकारे ठेवून अशा प्रकारे लाटायचं आहे. पहा अशा प्रकारे आता मी एक एक करून मस्त अशा पुऱ्या लाटून घेते. गॅस सुरू केलेला आहे, लोखंडी कढई ठेवलेली आहे. कढईत मस्त असं तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता एक एक करून मी पुरी सोडते आपण लाटलेली. पाहू शकता मस्त अशी पुरी सोडलेली आहे. तेल कडक झाल्यासच आपल्याला पुरी सोडायची आहे. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि कशी टम्म फुगली गेलेली आहे. पहा किती सुंदर कलर आलेला आहे, अगदी हॉटेलसारखा. आणखीन एक मी लाट तळून दाखवते. पहा अशा प्रकारे अगदी दोन मिनिटात तळली जाते. आता मी काढून घेते. पहा किती सुंदर कलर आलेला आहे आणि किती मस्त फुगली गेलेली आहे. पहा अगदी हॉटेलची तुम्हाला आठवण येत असेल. आणखीन एक तुम्हाला दाखवते. अगदी सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवत आहे आणि अगदी समोरच पूर्ण कृती करत आहे. पहा अशा प्रकारे मस्त अशी आपल्या पुऱ्या प्रत्येक पुरी फुगत आहे, मस्त असा कलर येत आहे. अगदी दोन मिनिटातच तळली जात आहे. पण ही प्रोसेस केव्हा तळली जाते तर अगदी तेल कडक झाल्यानंतरच आपल्याला पुरी सोडायची आहे, तेव्हा असा कलर येतो आणि मस्त अशी फुगली जाते. आणखीन एक पहा, पाहू शकता किती सुंदर फुगली गेलेली आहे. दोन मिनिटं एका पु पुरीला तळण्यासाठी लागतो. तर पाहू शकता अशा प्रकारे मस्त तळली गेलेली आहे. मस्त असा कलर आलेला आहे. दोन्ही साईडनं आपल्याला खालीवरी करून घ्यायची आहे. पहा आता मी काढून घेते. अशाच प्रकारे आता पूर्ण पुऱ्या मी तळून एक प्लेट घेतलेली आहे. मस्त अशी आपली अगोदर बटाट्याची भाजी आपल्याला प्लेट वाटीत घ्यायची आहे. पहा किती सुंदर झालेली आहे, किती मस्त गडद भाजी झालेली आहे. मस्त असं खूप सुंदर टेस्टला ही अशी भाजी होते. अगदी हॉटेलसारखी भाजी आहे ही बटाट्याची. अगोदर आपण अशा प्रकारे भाजी घेतलेली आहे. पहा किती सुंदर भाजी झालेली आहे. आता आपल्याला मस्त अशा आपल्या टम्म फुगलेल्या पुऱ्या घ्यायच्या आहेत. पहा अशा प्रकारे मस्त फुगलेल्या पुऱ्या मी ठेवत आहे. किती सुंदर झाले आहे.
पहा किती छान मस्त झालेले आहेत. आणि तुम्हाला हा बेत कसा वाटला मैत्रिणींनो, अगदी मला तुम्ही मस्त असं पुरी बटाट्याच्या भाजीचा बेत झालेला आहे. मैत्रिणींनो, ही तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.